बसा राजू ए राजू तो लाइट बंद कर रहे त्या दिवशी गुढीपाडवा मेळामध्ये मी जे सांगितलं माझ्या पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या महाराष्ट्र सैनिकांना की यावेळेस नरेंद्र मोदी यांना आपण पाठिंबा द्यायचा आहे त्याचं मला असं वाटतं विश्लेषण मी त्या दिवशी ज्या सभेमध्ये मी केलेलं आहे पहिल्या पाच वर्षातल्या काही गोष्टी ज्या मला पटल्या नाहीत त्याच्या बाबतीत मी जो विरोध करायचा तो विरोध केला अनेक के वेळा सांगतात लोक की राज भूमिका बदलली प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाही त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं की मला मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून मी टीका करतोय माझे चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय असल्या कुठच्या गोष्टींमधनं जी टीका नव्हती ती ती मुद्द्यांना टीका होती त्या वरती ज्या केलेली टीका होती त्याच्यानंतरच्या पुढच्या पाच वर्षामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचं स्वागतही मी केलं जसं तीनशे सत्तर कलम रद्द होणं राम मंदिर सारखा एक विषय इतका मोठा विषय म्हणजे खरं तर राम मंदिर ही गोष्ट आपल्याला काय धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे परंतु एकोणीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत एक रखडलेली गोष्ट ज्याच्यामध्ये आजपर्यंत इतक्या कारसेवकांनी ज्यांनी आपली स्वतःची आहुती दिलेली आहे मला असं वाटतं तेव्हा तुम्ही कोणी तेव्हा नसाल आ, त्यावेळेला दूरदर्शनवरती एक काही स्लॉट्स यायचे वेगवेगळ्या काही चॅनल्सचे चा, अर्ध्या अर्ध्या तासाचे त्याच्यामध्ये शरयुरी नदीमध्ये टाकून दिलेली कारसेवकांची प्रेत त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये जे कारसेवक मारले गेले होते मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी जरी ते नसते जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं हा तशामुळे अनेक जसे पेंडिंग विषय आहेत तसा हा एक तसाच राहून गेला असा विषय So, सो एनआरसीचा विषय असेल राम मंदिराचा असेल तीनशे सत्तर कलम असेल अनेक गोष्टींवरती मी गोष्टी त्या वेळेला स्वागतही केलं अभिनंदनही केलं मी स्वतः फोन करून अभिनंदन केलं या गोष्टींचं काही गोष्टी चांगल्या होताना जेव्हा दिसायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं की एका बाजूला एक धडगुजरं कडबोळं आणि एका बाजूला एक खंबीर नेतृत्व अशा वेळेला पुन्हा त्यांना एकदा संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटलं आणि म्हणून मी पक्षाने आमच्या ठरवलं की त्यांना नरेंद्र मोदी यांना पदाची पुन्हा एकदा संधी देण्यासाठी म्हणून पाठिंबा द्यावा अर्थात महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत जातीलच त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जातीलच <coughs> त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून अनेक गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन त्या दिवशी तो तरुणांचा मी विषय केला होता या या की आता या सगळ्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्र हा खूप पुढे आहे आहेच म्हणजे त्याच्यामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये किंवा उद्योगपतींना पहिल्या ज्यांना प्रेफरन्स म्हणतो आपण असा वाटणारं हे महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आणि माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्य ही त्यांच्या समान आपत्त्यांसारखी पाहणं आवश्यक आहे समान मुलांसारखी पाहणं आवश्यक आहे गुजरात त्यांना प्रिय असणं हे स्वाभाविक आहे कारण ते गुजरातमधले आहेत ते गुजराती आहेत परंतु इतरही राज्यांकडे त्यांनी त्याच प्रकारचं लक्ष यापुढच्या पाच वर्षामध्ये दिलं जाईल अशी माझ्याकडे माझी अपेक्षा आहे आणि पुढे कशा प्रकारे त्यांची पावलं आहेत मला असं वाटतं हेही पाहणं इतकंच आवश्यक आहे आणि गरजेचं आहे परंतु आज मी त्यांना जो पाठिंबा दिलेला आहे त्या पाठिंब्यावरती मी आज पक्षाची इथे पदाधिकाऱ्यांची आमच्या पक्षाच्या नेत्यांची आमच्या पक्षाच्या सरचिटणीसांची महिला महिला आमच्या सगळ्या आलेल्या आहेत त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक आज इथे लावली भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षातल्या लोकांनी तीन पक्षातल्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या लोकांनी आमच्या कोणत्या लोकांशी संपर्क साधायचा आहे कोणाशी बोलायचे आणि पुढे कशा प्रकारे जायचे या प्रकारची यादी एक दोन दिवसामध्ये आमच्याकडनं तयार होईल त्याप्रमाणे ती त्यांच्यापर्यंत जाईल आणि आमच्याही जे पदाधिकारी असतील माझे जे महाराष्ट्र अधिकारी असतील त्यांनाही ते योग्य मानाने वागवतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यांनी कोणाशी संपर्क का साधायचा काय करायचे कारण त्याच्यामध्ये मग घोळ नको की हा आला तो आला असल्या काही गोष्टी नको त्याच्यामुळे त्यांनाही कळलं पाहिजे की कोणाशी संपर्क साधायचा आहे ज्याच्यातनं आमचे लोक कशा प्रकारे काम करतील आणि पूर्णपणे सहकार्य करायचं आणि पूर्णपणे प्रचार करण्यासाठी म्हणून मी सगळ्यांना सांगितलेलं आहे परंतु कोणाशी संपर्क साधायचा आहे त्यांनी आमच्या लोकांशी ते आत्ता त्यांना सांगितलं जाईल त्याप्रमाणे संपर्क साधल्यावरतीच प्रत्यक्ष काम सुरू होईल त्याच्यासाठीची आजची बैठक होती आताच पार पडली जनसभा संबोधित करण्या पुढे बघितलं सतरा तारीख आमचे बुकिंग असतात तुम्ही काय पहिल्यांदा बघताय काय राम मंदिर सगळ्यांचा ठेका घेतला का तू बाकी जण बोलू परीनं सहकार्य करायचं तुम्ही त्यांचा प्रचार करायचा तुम्हाला प्रचाराचं निमंत्रण आलं अनेक तर उमेदवारांकडलं भूमिका काय प्रचार करायला येऊन असाल का सकारात्मक निश्चित असेल परंतु अजून मी ठरवलं नाही कुठे घ्यायचे आणि काय घ्यायचे ते पुढे बघू माझ माझी चर्चा त्याच्यावरती मी सांगेन उभा टाकण्याकडून आरोप करण्यात आलेला आहे की मी आताच माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं काय असतं कावेळ झालेले असते ना त्याला जग तिवड दिसतो त्याच्यामुळे त्यांचे ते आताच आतून बाहेर आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचा तसा विचार असू शकतो तर तुमच्या पदाधिकाऱ्यांसोबत म्हणजे आधीची तुम्ही भूमिका घेतली एक उत्तम म्हणून देशात तुमच्याकडे बघितलं जातं आणि तुम्ही पाठिंबा दिल्यानंतर अनेक माळजींच्या उमेदवाराला वाटलं असेल ह्या पक्षाने आपला प्रचार केला तर आपल्याला अधिकची मतं पडतील तुमच्या काही पदाधिकाऱ्यांना तुम्हाला गळ झाला तुमच्या सभेचे म्हणून तस्वीर जो अजित पवार रहा है क्या आप लोग की आपलं इजाजत दी गई है बारामती चुनाव प्रचार परत परत आपण बोलतो तेच बोलतो आपण मुंबईतील निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र नवनाथ शिंदेने शिवाजी पार्क मध्ये सभेची परवानगी मागितलेली आहे तर ती एकत्रित सभा असेल नेते नरेंद्र मोदी दर निवडणुकीला अशा प्रकारची तारीख बुक केली जाते सभा होईल नाही होईल हे आता काही सांगता येत नाही परंतु एक बुकिंग नावाची एक गोष्ट असते ती दरवायला केली जाते ते काय पाच वर्षाची गॅप पडल्यामुळे तुम्ही सगळे विसरलेला निर्णयानंतर काही पदाधिकारी कोण पदाधिकारी एक काय समाज माध्यमांवर की काय प्रश्न असा आहे मी या सगळ्या गोष्टींचा विचार पक्षाचा म्हणून विचार करत असतो का ज्यांना या प्रकारची समजच नसेल आणि उमजच नसेल त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा तो करावा अरे तुम्ही काय आलात मुंबईत कधी आलात माझ्यासाठी आला म्हणजे धन्यवाद तुम्ही मुंबईत कोणाकडनं हो पण काहीतरी असेल ना त्याला लेबल असेल ना असं सांगा ना मी तेच विचारतोय म्हटलं तुम्ही एवढी नावं घेतली काय सीबीआय ईडी बीडी वगैरे होम जॉईन केलेत की काय तुम्ही बोला बोला लोकसभा निवडणुकीमध्ये एकदम उमेदवार विधानसभा तुम्ही लागला

काही लोककला आहेत त्याच्यावर बंदी आणलेली आहे निवडणुकांचं कारण आहे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का जे कोणी बंदी आणतात त्यांना फक्त विचारा आचारसंहितेच्या पुस्तकात कुठे लिहिलेलं आहे ज्यांना ज्यांना आचारसंहिता म्हणून जिथे जिथे त्रास दिला जातोय तिथे फक्त त्यांना फक्त विचारायला सांगा जे कोणी अधिकारी येतील त्यांना हे कुठे लिहिलेलं आहे मला आचारसंहिता जी माहिती आहे त्याप्रमाणे मी या या उमेदवाराला या निशाणीवरती तुम्ही बटन दाबून निवडून द्या हे जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत ते कुठच्याही आचारसंहितेच्या खाली येत नाही ये लोककला ये पण लोककले लोककलेचा त्याचा काही संबंध नाहीये पण त्या लोककलेमधनं जर समजा पक्षाचा प्रचार करणार असतील तर तो विचार करण्यासारखी गोष्ट आहे वेळ का

मोदींना पाठिंबा द्यायचा याचा पुनरुच्चार पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे आणि आचारसंहिताचा भंग झाला आहे असं वाटत नाही असं देखील ते बोललेले आहेत यावेळी त्यांनी मोदींकडे काही महाराष्ट्रासाठी काही मागण्या आहेत असं देखील उल्लेख केलेला आहे गड किल्ल्यांचं संवर्धन आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा या मागण्यांसंदर्भात देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि प्रचार कसा करायचा मनसेच्या कार्यकर्त्यांनी यासंदर्भात देखील त्यांनी टिप्पणी केलेली आहे त्यावेळी त्यांनी संजय राऊतांवर देखील टीका केलेली आहे कावेळी झालेल्यांना जग पिवळं दिसतं असा राऊतांवर देखील ते हल्लाबोल केलेला आहे आणि मोदी नसते तर राम मंदिर उभं राहिलं नसतं असं महत्वाचं विधान देखील राज ठाकरेंनी केलेलं आहे मोदींना पुन्हा संधी देणं गरजेचं वाटलं असं देखील राज ठाकरे बोललेले आहेत मोदींना पाठिंबा द्यायचा आहे असं देखील राज ठाकरे बोललेले आहेत दुसरीकडे राज ठाकरेंनी संजय राऊतांना देखील टोला लगावलेला आहे कावीळ झालेल्यांना जग पिवळं दिसतं असं राऊतांवर हल्ला बोल देखील केलेला आहे आणि महाराष्ट्रातील काही मागण्या मोदींपर्यंत